नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. निवृत्ती वेतनमध्ये बदल करण्याची तयारी, सरकारी कर्मचारी बातमी पाहून खुश होतील. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मोदी सरकार अर्थसंकल्पातून सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनच्या माध्यमातून मोठी भेट देऊ शकते. अहवालानुसार सरकार NPS मध्ये मोठे बदल करणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम नियमित पेन्शन म्हणून दिली जाऊ शकते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. रिपोर्टनुसार मोदी सरकार 2024च्या बजेटमधून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. अहवालानुसार सरकार NPS मध्ये मोठ्या सुधारणा करणार आहे. निश्चित पेन्शनची घोषणा सरकार अर्थसंकल्पात करू शकते. अहवालानुसार NPS चे सदस्यत्व घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून देऊ शकते. तशी घोषणा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा एक मोठा वर्ग जुनी पेन्शन किंवा NPS मध्ये सुधारणा करण्याची सतत मागणी करत आहे. आतापर्यंत 2004 नंतर नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना NPS चे सदस्यत्व घ्यावे लागते. अशा परिस्थितीत जर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने 25 ते 30 वर्षे NPS मध्ये योगदान दिले तर त्याला उच्च परतावा मिळू शकतो. सध्या NPS मध्ये सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या मूळ वेतनाच्या 10% योगदान देतात आणि सरकार त्यांच्या मूळ वेतनाच्या 14% योगदान देते. NPS ही एक सरकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना नियमित योगदान द्यावे लागते. परिपक्वतेच्या वेळी कर्मचारी संपूर्ण निधीपैकी 60% काढू शकतील. त्याचवेळी 40% पेन्शन फंड देखील खरेदी करावा लागेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना नियमित पेन्शन मिळत राहील. सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनची मागणी जुनी आहे. जुन्या पेन्शन योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारकडून निश्चित पेन्शन मिळते. तसेच तुम्ही सरकारकडून DA आणि DR सुद्धा मिळू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.